नमस्कार. शिंदे सरकारची लाडकी योजना का वादात सापडली याची भरपूर कारणे आहेत, ते आपण थोडक्यात पाहूया. त्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला. तेव्हापासून मध्य प्रदेशमधील गेम चेंजर योजना महाराष्ट्रातही लागू करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. अपेक्षेप्रमाणे अर्थसंकल्पात याची घोषणाही झाली. बघता बघता शिंदे सरकारची ही लाडकी योजना ठरली. पण योजना जाहीर झाल्यापासून ती वादात सापडली आहे. यात अटी शर्तीपासून अनेक कारणे आहेत. नेमकी याची कारणे काय आहेत तेच आपण समजून घेऊ. राज्यात 8 एप्रिल 2024पर्यंत एकूण 4,44,04,551 महिला मतदार आहेत. यापैकी किमान 60% महिला सायलेंट वोटर समजल्या जातात. त्या मतदान करतातही किंवा करतही नाहीत. त्या राजकीय प्रक्रियेतही फारशा सहभागी नसतात. या सायलेंट वोटर्सला आपलेसे करण्यासाठी शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना लागू केली. पण योजना लागू केल्यापासूनच ती वादात सापडली आहे. याचे पहिले कारण ठरले ते तरतूद केलेली रक्कम. सर्वसामान्यपणे जाहीर केलेल्या घोषणेसाठी वार्षिक तरतूद किंवा मोठी तरतूद केली जाते. लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारच्या तिजोरीवर वर्षाकाठी 46,000 कोटींचा भार पडण्याचा अंदाज आहे. असे असताना 46 कोटींपैकी केवळ 10,000 कोटी मंजूर करण्यात आले आहेत. ही तरतूद केवळ 3 महिन्यांसाठी म्हणजेच निवडणुकीपुरतीच असल्याचा विरोधकांचा प्रमुख आरोप आहे. ही योजना वादात सापडण्याचे दुसरे कारण आहे ते यासाठी आवश्यक कागदपत्रे गोळा करताना होणारी पैशांची मागणी. या योजनेसाठी लागणाऱ्या आवश्यक कागदपत्रांसाठी महिलांची सध्या धावपळ सुरू आहे. पण याआडून काही महा ई सेवा केंद्र चालक, काही कर्मचारी पैसे घेत असल्याचा आरोप होत आहे. त्यानंतर सरकारकडून अटी शर्तीमध्ये काही बदलही करण्यात आले. यात अधिवास प्रमाणपत्राची अट काढून त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला ही कागदपत्रे ग्राह्य धरण्यात येऊ लागली. सरकारकडून या योजनेसाठी सुरुवातीला 15 दिवसांचाच अवधी देण्यात आला होता. मात्र या काळात अनेक महिला वारीमध्ये असू शकतात, शेतीच्या कामात गुंतलेल्या असू शकतात, असे विरोधकांनी सरकारच्या निदर्शनास आणून दिले. त्यानंतर सरकारने योजनेची मुदत वाढवली.